नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एक मे दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे सोळा मेपर्यंतचा. तर एक मे ते सहा मेपर्यंत तापमानामध्ये प्रचंड वाढ होण्याची आपल्याला वाढ झालेली दिसून येईल. यामध्ये आपण स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची, स्वतःबरोबर गुरे जनावरांची पण काळजी घ्या. यामध्ये तापमानामध्ये अत्यंत वाढ होत आहे आणि भीषण गरमी यामुळे काय असे की आपण जे झाडाखाली जरी बसलं तर आपल्याला इतकं पोळ्यासारखं होत आहे शेतकरी बंधूंनो. त्यामुळे आपण स्व स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची. आणि ह्या प्रचंड तापमान तापमानवाढीमुळे आपल्याला मे महिन्यामध्ये सुद्धा पावसाची पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मे महिन्यामध्ये सुद्धा सात सात मे ते सोळा मे दरम्यान दररोज राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये पुढील जिल्हे असे आहेत की त्या जास्त त्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर सोलापूर दक्षिणेकडून पाहिजे आपण सोलापूर सोलापूर धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, तसेच वाशिम, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये परत जालन्याचा काय भाग, तर या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. म्हणजेच एकूण राज्याचा आपला पूर्व भाग ह्या भाग जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे आणि दररोज हा भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता. हा पाऊस प्रचंड उष्णता व गरमीमुळे व तापमानवाढीमुळे पाऊस येत आहे. वाऱ्याचा वेग कमी असल्यामुळे ह्या पावसाचा आपल्याला मे महिन्यामध्ये पाऊस येणे पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये. तर या पावसापासून आपल्याला फळबागायतदार शेतकरी व आता उशिरा उन्हाळी पेर झालेली असेल बाजरं ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या शेतकऱ्यांना सुद्धा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर हा आपल्यापासून ह्या पुढील पावसापासून आपले जर बाजरी काढायला काढायला जर आली असेल तर लवकरात लवकर काढून घ्यावी. हा जर फळबाग आहे, आपण आंबा असेल काय असेल, जर काढणीला जर उतरायला जर आला असेल तर तो पण आपल्याला उतरून घ्यायचा आहे लवकरात लवकर. कारण ह्या पावसामध्ये अवकाळी पाऊस आहे, हा वारं कावदन, यामध्ये वारं कावदन प्रचंड गरमीमुळे वा वाऱ्याचा वेग वाढत असतो. वाऱ्याचा वेग ताशी कमीत जास्तीत जास्त सत्तर ऐंशी नव्वद शंभरपर्यंत ताशी वेग जाण्याची शक्यता असते. ह्याच्यामध्ये ह्या वाऱ्यामुळे विजाच्या कडकडासह तापमान प्रचंड वाढीमुळे विजाचे कडकडाट व भीषण <clears throat> विजेच्या कडकडासह जोरदार वारे वाहू लागतात. त्या मानाने पावसाचं वातावरण जे पाऊस जास्त होतो कमी असतो, पण विजाचा कडकडाट व जोरदार वाऱ्या वाऱ्यामुळे प्रचंड आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होते. शेतीतील माल, फळबाग ह्या नुकसान नुकसान होत असते. तर आपण हा अंदाज लक्षात घ्याय घ्यायचा आहे. आणि माऊली चिकणे हा अंदाज आहे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.